सोलापुरातील पूर्व भागात माय डेनिम या ठिकाणी होलसेल दर रिटेलमध्ये उपलब्ध. तीन जीन्स मिळवा फक्त बाराशे रुपयात आणि तीन टी शर्ट मिळवा फक्त एक हजार.
ओके.
Thank you.
राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष किसन मालक जाधव यांचा भारतीय जनता पार्टीत प्रवेश झाला. त्याचबरोबर माजी नगरसेवक नागेश अण्णा गायकवाड यांचाही भारतीय जनता पार्टीमध्ये पालकमंत्री जयकुमार भाऊ गोरे आणि आमदार सचिनदादा गाय कल्याण शेट्टी यांच्या उपस्थितीत, त्याचबरोबर चेतन भाऊ गायकवाड, राष्ट्रवादी युवा मोर्चाचे प्रदेश सरचिटणीस,
चेतन कुठे? चेतन उभार नाही.
समोर सगळे
सहकारी समाजचे
युवक अध्यक्ष,
विनोदजी जाधव यांचाही प्रवेश.
सहकारी समिती माजी माजी अध्यक्ष सचिन जाधव.
नाही, हा एका फोटो.
शहरातले पदाधिकारी
अमोल लकडे,
दादा पुढे आहे ना?
अमोल लकडे, या इकडे अमोल,
हे सगळे शहरातले पदाधिकारी.
अमोल लकडे,
अमोलजी लकडे पालकमंत्री आणि सचिनदादा यांच्या उपस्थितीत, त्याचबरोबर प्रथमेश दादा, विनोद दादा,
सागर कांबळे,
कोण राहिला?
सागर कांबळे, उमेश जाधव, दत्ताना या,
सोलापूर शहरातल्या प्रवेशाला रात्रीच मुहूर्त येतो.
कौशल,
मनापासून.
हा, उभा राहा.
कौशल
भाऊ, एक फोटो काढू दे परत.
हो, एक मिनिट, एक मिनिट, पानं वाजून गेलेत,
बारा वाजले आता मला पाठवा.
पानं थांबलीत सर, पानं थांबलीत.
पानं थांबलेत का? या ना.
पाच हा.
एक ग्रुप फोटो घेऊ.
पानं बारा नाही, प्रवेश तर त्यांचा पाच वाजताच होणार होता, पण तो पक्षीय काम, बैठका, मिटिंग या सगळ्या व्यवस्था चालू होत्या, त्यामुळे थोडासा उशीर झाला. तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष आणि या शहराचं अनेक वर्षापासून नगरसेवक म्हणून काम करत असलेले किसनजी जाधव आणि नागेशजी गायकवाड हे जे पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जवळजवळ चार टर्मचे नगरसेवक आहेत आणि त्यांचे अन्य सहकारी आहेत, या सगळ्यांचा आज भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश झालेला आहे. आणि उद्या पक्ष पार्टी कार्यालयामध्ये आमच्या अध्यक्ष रोहिणीताई त्यांचं स्वागत करतील आणि शहरातले एक चांगली लोकं ज्यांचं या शहरामध्ये समाजकारण राजकारणामध्ये खूप चांगलं नाव आहे, ते भारतीय जनता पक्षासोबत आल्याचा आम्हाला सगळ्यांना आनंद आहे.
भाऊ, कुठं तर एके ठिकाणी महायुतीच्या चर्चा सुरू आहेत, अजूनही त्या अंतिम टप्प्यात आलेल्या नाही आहे, म्हणजे अजूनही निर्णय झालेला नाही आहे. दुसरीकडे मात्र मित्र पक्षातले लोक आपण आपण पक्षात घेत आहे, याचा अर्थ महायुती होणार नाही आणि केवळ भाजप स्वबळावर लढणार हे निश्चित आहे असं मानलं जायचं आता?
नाही, असं अजिबात नाही आहे. महायुती च्या संदर्भातली चर्चा चालू आहे आणि आमची भारतीय जनता पक्ष म्हणून महायुती करण्याचीच मनापासूनची आमची भावना आहे. प्रत्येकाने आपापल्या क्षमतेप्रमाणे जर आपला हिस्सा मागितला तर महायुती व्हायला कुठली अडचण येणार नाही. उद्या आम्ही शिवसेनेच्या आमच्या मित्रपक्षाशी आमची उद्या बैठक आहे, त्याची चर्चा आम्ही उद्या करू आणि उद्या एक दोन दिवसात आम्ही महायुतीचा निर्णय फायनल करू.
भाऊ, मुंबईत होणार का अ, सोलापुरातच हा निर्णय होणार आहे महायुती बाबतीतचा?
महायुतीचा निर्णय सोलापूरमध्येच होईल आणि आम्ही आमच्या मित्रपक्षाशी उद्या आम्ही चर्चा करू आणि येणाऱ्या एक दोन दिवसामध्येच त्याचा निर्णय जाहीर आम्ही करू. आणि या महापालिकेमध्ये युती करायची किंवा नाही करायची या संदर्भातले सगळे अधिकार आमच्या स्थानिक नेतृत्वाला आम्ही दिलेले आहेत. प्रदेशने पण तशा सूचना दिलेल्या आहेत. आमचे तिन्ही आमदार आहेत, शहराचे अध्यक्ष आहेत, या संबंधित पक्षाशी महायुतीतल्या आमच्या सहकाऱ्यांशी चर्चा करतील आणि त्या संदर्भात निर्णय घेतील.
अ, कधीपर्यंत कधीपर्यंत फायनल लिस्ट होईल किंवा कधीपर्यंत निर्णय होण्याची शक्यता आहे? कारण तीस तारीख अंतिम आहे, आज चोवीस तारीख आहे.
अजिबात काळजी करू नका. तीस तारखेला तीन वाजण्याच्या आत सगळे उमेदवार फायनल होतील, सगळे फॉर्म लावले जातील, यादी जाहीर होईल आणि निवडणुकीसाठी आम्ही तयार असू.
हो, आता याच्या आधी शिवसेनेचे दोन माजी उपमहापौर आले होते, आता शिव राष्ट्रवादीचे नेते देखील येत आहेत. या सगळ्यांमुळे महायुतीत कुठं खोडा पडणार नाही ना अशा प्रवेशांमुळे?
आणि आता आपण संजय जाधव साहेबांचा आपल्याला माहिती आहे की त्यांच्या प्रभागामध्ये भारतीय जनता पक्षाचा उमेदवार आजपर्यंत कधी निवडून आलेला नाही. नागेश जे असतील त्यांनी खूप वर्ष काम केलेलं आहे, त्यामुळे असा काही खोडा पडण्याचे फार चान्सेस कमी आहेत. पण आम्ही या प्रभागातल्या चारीच्या चारही नगरसेवक भारतीय जनता पक्षाच्या चिन्हावर निवडून आले पाहिजेत, ही आमच्या भारतीय जनता पक्षाची भावना आहे. आणि त्या भावनेतून आम्ही चांगल्या लोकांना सोबत घेऊन पुढे जायचं, किंबहुना याही लोकांचा भारतीय जनता पक्षावर विश्वास आहे की आम्ही भारतीय जनता पक्षातनं गेलो तर आम्हाला आमच्या भागाचा विकास करता येईल, प्रभागाचा विकास करता येईल, शहरासाठी काम करता येईल, ही भावना त्यांची असल्यामुळे आम्ही त्यांना सोबत घ्यायचा निर्णय घेतला.
ओके.
देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब, अमितभाई शाह आणि राज्याचं दमदार नेतृत्व मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब या दोन्ही नेत्यांच्या माध्यमातून देशाचा आणि महाराष्ट्र राज्याचा विकासाचा जो घोडदौड सुरू आहे तो घोडदौड सोलापूर शहरामध्ये देखील आमचे युवा आमदार देवेंद्रदादा कोठे या सर्वांना पाहून आम्ही प्रेरित झालो आणि सक्षम असा गोरेभाऊ पालकमंत्री साहेब आणि त्याच पद्धतीनं दमदार आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी साहेब या आणि इथल्या भाजप पक्षाच्या विकासाच्या कामाच्या मुळं आम्ही आमच्या भागाचा देखील सर्वांगीण विकास होणं गरजेचं आहे हा उदात्त हेतू मनामध्ये ठेवला आणि भारतीय जनता पार्टीमध्ये आज या ठिकाणी सन्माननीय पालकमंत्री जयाभाऊ गोरे, त्याच पद्धतीनं सचिनदादा कल्याण शेट्टी साहेब, त्याच पद्धतीनं आमचे शहराचे विनायकदादा कोंडेल साहेब, प्रथमेशदादा कोठे, गुरुशांतभाई धुत्तरगावकर या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज या ठिकाणी मी आणि माझे सहकारी नगरसेवक नागेश अण्णा गायकवाड असतील, त्याच पद्धतीने प्रदेश युवक सरचिटणीस चेतन गायकवाड असेल, टकारी समाजाचे युवक अध्यक्ष विनोद जाधव असतील, त्याच पद्धतीनं टकारी समाजाचे माजी अध्यक्ष सचिन जाधव असतील, अमोल लकडे, सागर कांबळे, दत्ता अण्णा, त्याच पद्धतीनं कौशन कुरेशी आणि या सर्व राष्ट्रवादीच्या सहकाऱ्यांच्या समवेत आज या ठिकाणी भाजप पक्षामध्ये प्रवेश घेण्याचा निर्णय केला. या ठिकाणी याचा पार्श्वभूमी पण आपल्या सर्व माध्यमांना सांगणं आवश्यक आहे. मी महायुतीच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अजितदादांचा पक्ष स्थापनेपासून राष्ट्रवादी पक्षामध्ये मी काम करत आलेलो आहे. मी असेल, माझे वडील पक्षाचे संस्थापक सदस्य आहेत, त्याच पद्धतीनं आम्ही सर्व परिवार राष्ट्रवादी पक्षावर प्रेम करणारे कार्यकर्ते आहोत. आदरणीय अजितदादा पवार साहेब असतील, खासदार सुनेत्रा वहिनी असेल आणि खासदार तटकरे साहेब असतील, यांचा भरभरून प्रेम आम्हाला राष्ट्रवादीमध्ये कार्य करत असताना मिळालेलं आहे. परंतु सोलापूर शहरातील स्थानिक नेतृत्व, शहराध्यक्ष इथले आणि संतोष पवार, त्याच पद्धतीनं कार्याध्यक्ष जुबेर बागवान या दोन्ही नेत्यांनी मागच्या एक दोन दिवसाच्या कालखंडामध्ये आमच्या बावीस नंबर प्रभागामध्ये आम्ही ज्या ठिकाणी निवडणूक लढवणार आहोत त्या प्रभागामध्ये आम्हाला विश्वासात न घेता त्या ठिकाणी काही तेथील सामाजिक स्तर असेल, तिथला विविध घटकाचा विचारसरणीचा दृष्टिकोन असेल येणाऱ्या महानगरपालिकेच्या अनुषंगानं, तिथं आम्हाला विश्वासात घेऊन अजित बनसोडे असतील त्यांचा प्रवेश घेणं गरजेचं होतं. परंतु वरिष्ठांना आमच्याबद्दल आणि तिथल्या आमच्या परिस्थितीबद्दल चुकीची माहिती ब्रीफ करून त्यांनी त्या ठिकाणी तो प्रवेश घडवून आणला. ती खंत आमच्या मनामध्ये बोचाची राहिली. आणि त्याच पद्धतीनं आत्ताच नव्हे तर मागच्या कालखंडात देखील माझ्यावर आणि आमच्या सहकारी नगरसेवक नागेश अण्णाबद्दल काहीतरी चुकीचं ब्रीफ वरिष्ठांपर्यंत सातत्यानं पोहोचवण्याचं काम हे शहराचे अध्यक्ष संतोष पवार आणि कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांनी केल्यामुळं आज या ठिकाणी हा भाजप पक्षाचा निर्णय आम्ही या ठिकाणी घेतलेला आहे. आणि आज पालकमंत्री साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी इथं अभिवचन देऊ इच्छितो की बावीस नंबरचा प्रभाग हे भाजपचाच बालेकिल्ला आहे, हे येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणाने आपल्याला दिसणार.
उमेदवारीचं आश्वासन मिळालंय का?
उमेदवारीचं निश्चितपणाने आता मी असेल, माझे सहकारी नगरसेवक नागेश अण्णा गायकवाड असतील, नागेश अण्णा मागील चार टर्म झाले त्या ठिकाणी भागाचं प्रतिनिधित्व करतात. दोन हजार सतरा पासून मी देखील त्या भागाचं प्रतिनिधित्व करतोय आणि भागाचा विकास करण्यासाठी महायुती सरकारच्या माध्यमातून, अजितदादाच्या माध्यमातून, देवेंद्रदादा कोटाच्या माध्यमातून देखील विधानसभेचं निवडणूक असेल, मागचं लोकसभेचं निवडणूक पहा आपण, लोकसभेला आम्ही महायुतीचे सदस्य म्हणून तिथे निर्णायक भूमिका बजावली. त्याच पद्धतीनं कालच्या विधानसभेचा जो निवडणूक झालं त्या विधानसभेमध्ये देखील आम्ही जरी त्यावेळेस राष्ट्रवादी पक्षामध्ये होतो तर खांद्याला खांदा लावून सर्वाधिक लीड आमच्या बावीस नंबर प्रभागामधून दिलेला आहे. त्यामुळे येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये देखील आम्ही त्या ठिकाणी भाजपचाच बालेकिल्ला त्या ठिकाणी बनवून दाखवणार.